पैगंबर जयंतीनिमित्त जश्ने ईद ए मिलादुन्नबी कमिटी सोलापूर शहर व बारा इमाम चौक युवक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने महाप्रसाद व कव्वालीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटी शहर सोलापूर व बारा इमाम चौक युवक संघटनेच्या संयुक्त विद्यमानं जश्ने ईद ए मिलादुन्नबी पैगंबर जयंतीनिमित्त दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी पैगंबर जयंती शोभायात्रा मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत बारा इमाम चौक Solapur international T V star कव्वाल मोहतरम अजीज नाझा यांच्या कव्वालीचा प्रोग्राम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, लोकप्रतिनिधी आणि पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम अशा विविध धार्मिक उपक्रमांनी हा कार्यक्रम साजरा होत आहे. तरी तमाम हिंदू मुस्लिम बांधवांनी धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि विधायक कार्यक्रमास उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन हाजी मकबूल मोहोळकर, माजी ज्येष्ठ नगरसेवक आणि सभागृह नेता सोलापूर महानगरपालिका तसंच संस्थापक ट्रस्टी अध्यक्ष जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटी सोलापूर शहर अध्यक्ष मोहरम कमिटी शहर सोलापूर यांनी केलं आहे.
याचा आनंद घेण्यासाठी आपण व आपल्या सहकाऱ्यांबरोबर उपस्थित राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो की सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी बारा सात तारखेला सकाळी शोभायात्रेमध्ये महाप्रसाद वाटप, बाराच्या नंतर सा रात्री सात ते रात्री बारापर्यंत माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी आम्हाला बारा वाजेपर्यंत वेळ दिलेली आहे, कारण जी अडचण पाच तारखेला निर्माण झालेली होती त्यांनी म्हणजे आम्हाला तुम तुम्हाला आम्ही ती संधी पाचच्या ऐवजी सातला देतो, म्हणून सातला आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या पत्रकार परिषदेस हाजी मकबूल मोहोळकर, माजी ज्येष्ठ नगरसेवक व सभागृह नेता सोलापूर महानगरपालिका संस्थापक अध्यक्ष व अध्यक्ष मोहरम कमिटी शहर सोलापूर, हाजी अहमद अली बाबा मोहोळकर, आसिफ भाई तुळजापुरे, ताजुद्दीन मोहोळकर, शाह इक्बाल दुर्वेश, मोहम्मद रफीक बाबा मोहोळकर, अजमल भाई शेख अध्यक्ष पैगंबर जयंती बारा इमाम चौक, मोहम्मद नवाज मोहोळकर, सियान मोहोळकर, अब्दुल समी हिरापुरे, मोहम्मद नवाज हाजी अहमद अली मोहोळकर आदी मान्यवर उपस्थित होते.